महिला दिन हा तीनशे पासष्ट दिवस साजरा केला पाहिजे आणि एक दिवस साजरा न- करून नाही चालणार की सगळ्यांनाचा आदर केला पाहिजे, रिस्पेक्ट झाली पाहिजे महिलांना आणि सुरक्षा महिला महिलांसाठी सुरक्षा व्यवस्थित झाली पाहिजे महिलांची.
सुरक्षा झाली पाहिजे. अं, काय वाटतं तुम्हाला, आता स्वारगेटमध्ये जो किस्सा झाला त्यावर काय सांगाल तुम्ही?
की म्हणजे दोन्ही बाजूने विचार केला तर की म्हणजे मुलींनी आरडाओरडा केला नाही असं म्हणतात, पण ते असं नाही व्हायला पाहिजे होतं की मुलांनी पहाटेच्या वेळेस असं एवढ्या गर्दीच्या ठिकाणी जाऊन असं झालं नाही पाहिजे होतं.
नाही झालं.
आणि कारण आज ती एक मुलीवर झालं तर अनेक मुली घराबाहेर पडतात, चोवीस तास नोकरी करतात, की असं कसं व्यवस्था सु-, सुरक्षा व्यवस्था अशी व्यवस्थित नाहीये मग.
ओके, आता बघा, अं, महिलांना आपण बोलतो की समान अधिकार मिळतोय, तर काय वाटतं तुम्हाला, खरंच समाजात महिलांना समान अधिकार मिळतोय का?
हा, न- समान अधिकार मिळतो असं फक्त रजिस्टरी झालेलं आहे, कारण असं मुली असं बाहेर चोवीस तास बाहेर कामासाठी पडतात तर असं झाल्यानंतर कसं मुली समान अधिकार मानला जाईल? असं समान अधिकार मानला नाही जाणार. खरोखरच घरातून संस्कार जर तसे झाले तर समान अधिकार होईल होईल.
समान अधिकार. काय सांगाल, तुमच्या मते महिला दिवस कसा साजरा झाला पाहिजे?
अं, म्हणजे आम्ही एकत्र येऊन बचत गटातर्फे, बचत गट आहेत, एकत्र येऊन की आम्ही असे भाषण करतो नगरसेविकलाही बोलून की बाबा आदर झाला पाहिजे व्यवस्थित. कुठं म्हणजे आता हे कसं दिलं आपल्याला की कुठं गेल्यानंतर सवलती आहेत, तशा सवलती न दिल्या पाहिजे, पण आदर केलाच पाहिजे महिलांना, असं पाहिजे.
हा, केला पाहिजे.